नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. गावचं वातावरण आहे आणि मी सध्या गावाला आलेलो आहे. पावसाची रिपरिप आहे ती चालूच आहे. सकाळी देखील खूप पाऊस पडला आणि सध्या मी माझ्या वाडीमध्ये उभा आहे. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मित्रांनो पावसामधलं आमचं कोकणातलं गाव कसं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, नद्यांना किती पाणी आलेलं आहे आणि एकंदरीत हा निसर्गरम्य गावचं वातावरण कसं आहे हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो गावाकडचा असणार आहे. व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. समोर बघा, हे आपल्या वाड्यातली सर्व घरं आहेत आणि घरांच्या आजूबाजूला सर्व हिरवागार असा हा परिसर फुललेला आहे पावसामध्ये. आणि हा जो रस्ता आहे तो आपल्या वाडीतून जो आहे तो खाली नदीकडे गेलेला आहे.
खाली
पाखाड्या बघा पावसातून भिजलेल्या आहेत सर्व,
काय करतात?
सांभाळून चालावं लागतंय. गवत जे आहे ते पाखाड्यांवरती आलेलं आहे, थोडं पाय सरकण्याचे चान्सेस आहेत आणि ऊन देखील आलेलं आहे. थोडासा पाऊस थांबलेला आहे आता. गवत बघा कसं आलेलं आहे हिरवगार. आणि ह्या पायऱ्यातून जे आहोत ते आपण आता आपल्या नदीकडे चाललो आहे. नदीला किती पाणी आहे ते देखील बघूया चला. इकडे बघा, हे आईचं घर आहे. आई मुंबईला गेले त्यामुळे घराला प्लास्टिक वगैरे सर्व घर जे आहे ते बंद करून गेले व्यवस्थित. इकडे झाडं वगैरे लावलेली आहेत छोटी, चिकूची वगैरे.
भात.
घरांसमोर गवत बघा किती वाढलेलं आहे थोड्याशाच पावसामध्ये. अजून एक महिन्याने हे गवत जे आहे ते खूप उंच वाढेल आणि त्यानंतर बेणावं लागले घरासमोरचा परिसर आपल्या. वातावरण बघा कसं आहे गावचं. माझ्याबरोबर दादा देखील आलेला आहे इकडे फेरफटका मारायला आपल्या ह्या गावच्या आजूबाजूच्या परिसराचा. इकडे बघा, हा जो रस्ता आहे आपला कच्चा रस्ता आहे, त्याच्यावर देखील गवत आलेलं आहे आता पावसामध्ये. सर्वत्र हिरवागार जे आहे ते जंगल पसरलेलं आहे पावसामुळे. नदीमध्ये जाऊया आपण चला. मे महिन्यामध्ये मित्रांनो नदीला पाणी नसतं, परंतु आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये नदीला पाणी बघा किती आहे ते. हे बघा, नदीला पाणीच पाणी आहे सर्वत्र. हे खालपर्यंत ही मांदिवलीला नदी भेटते आपली. हे सर्व बाग आहेत आणि आपल्या डावाला पाणी बघा किती आलेलं आहे.
जो आपला रस्ता आहे गाडीचा, त्याच्यावरून गाडी जाते आणि खाली मोरी आहेत, त्या मोरीतून पाणी बघा कसं छान दिसतंय. मित्रांनो, पावसामध्ये नदीला पाणी बघा किती आलेलं आहे, भरपूर सारं पाणी वरून वाहत येत आहे आणि ह्या पाण्यामध्ये पाय देखील ठेवायची ताकद नाही आहे. एक जर पाय उचलला तर एक पाय बॅलन्स करत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. असा आपला नदीचा परिसर आहे. आता आपण वरती जाऊया. वरती आपण बंधारा बांधलेला आहे, त्याला किती पाणी आलेलं आहे, आपली विहीर जी आहे ती किती भरलेली आहे ते देखील पाहूया. समोर जर पाहिलं तर आपली विहीर आहे आणि विहिरीला देखील पाणी आलेलं आहे. ॲक्च्युली आपली जी विहीर आहे ती नदीला लागून आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते खालून पूर्ण नदीला भेटतं, त्यामुळे तिथं पात्र जे आहे ते वरपर्यंत वाढत नाही. मोरीतून पाणी बघा कसं येत आहे ते छानपैकी. नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. हा आपला रस्ता आहे, याच्यावरून आपली वाहतूक होते वाडीमध्ये येण्याची. आणि याच्या वरच्या बाजूने ही जी नदी वाहते संत गतीने वरून येते आणि खाली जे आहे ते उतार आहे, त्यामुळे तिला गती भेटते. वरती जाऊया त्याला आपण, या रस्त्याने आपल्याला वरती जावं लागेल आणि वरून आपण पुन्हा आपल्या या नदीला भेटणार आहोत. ह्या रस्त्याने मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत ते आपल्या वरच्या पाण्यावरती. वरच्या पाण्यावरचा परिसर आहे हा आणि हा रस्ता आहे आपला वरच्या पाण्यावरती जाण्यासाठी. जंगल बघा किती वाढलेलं आहे, त्याच्यातून पाय जो आहे तो आपल्याला सांभाळून टाकावं लागतं. खाली काळ्या काळ्या मुंग्या वगैरे आहेत. आपण वाडीच्या मागे आलो तरी वाडीची घरं आहेत आपली इकडे, त्याच्या मागे हा रस्ता आहे तो वरच्या पाण्यावरती जातो. आणि ह्या मित्रांनो वरच्या पाण्यावरती आपण नदीकाठचे वनभोजन हा आपला एक व्हिडिओ मे महिन्यामध्ये शूट केला होता, नसेल पाहिला तर त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की मेन्शन करेन, तो देखील पहा. त्यावेळेस नदीला पाणी नव्हतं, होतं परंतु खूप कमी होतं, परंतु आता जर परिस्थिती पाहिली तर वेगळी असणार आहे. कशी असेल चला बघूया वरच्या पाण्यावरती आपण. पाण्याचा आवाज बघा इथपर्यंत येतोय. खाली आपली नदी आहे इथे.
हा रस्ता आहे आपला, इथे देखील आपण पाखाड्या बांधून घेतल्यात. ॲक्च्युली प्यायचं पाणी आहे ते आपण एप्रिलनंतर जे आहे ते या वरच्या पाण्यावरून भरतो. नदीला खाली पाणी कमी झालं होतं त्यामुळे. पाणी बघा, वरती सर्व हिरवीगार चादर जी आहे ती पसरलेली आहे. हे आपल्या मोठाईचा भाग आहे. आणि ही जी नदी आहे मित्रांनो, तिला दोन नद्या भेटतात. ही जी आहे ती वरून आलेली एक नदी, आणि ह्या समोर जो बघताय वरून एक छोटासा पर्याय येतो, तो देखील आपल्या नदीला भेटतो. त्यामुळे हिचं पाणी जे आहे ते दुप्पट वाढतं. पाणी बघा किती वाढलंय ते. ॲक्च्युली पाय टाकला ना तर पाय आपला सरकेल अशी परिस्थिती आहे, म्हणून मी पाण्यामध्ये उतरत नाही. इकडे दादा बघा तो उतरलेला आहे, तिकडून गेलेला आहे, मी देखील जातो. चला हे बघा, इथून आपला आपण मे महिन्यामध्ये प्यायचं पाणी भरतो आणि तो देखील डव जो आहे पाणी भरायचा तो देखील फुल भरलेला आहे. आणि वरचं जर तुम्ही दृश्य पाहिलात मित्रांनो तर वरती बघा, वरती जो आहे तो खूप नजारा वेगळाच आहे. हा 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 हा, स्वर्गाहून सुंदर दिसतंय हे सर्व काही. आणि या बंधाऱ्यामध्ये मी आता उभा आहे. पाण्याला फोर्स बघा किती आहे. मित्रांनो, पाऊस पडला ना तर पाणी जे आहे ते मातीमधून वाट शोधतं आणि तेच बघा ह्या दगडांच्या खालून जे छोटे छोटे झरे आहेत ते वाहत आहेत आणि या नदीला भेटत आहेत. सर्वत्र आपल्याला तेच दृश्य पाहायला भेटतंय. वरून जे पाणी येतंय ते या दगडातून खालून नदीला भेटतंय आणि नदीचं पाणी आहे त्यामुळे वाढतंय. तिकडे समोर देखील बघा पाणी जे पडतंय वरून सर्व आलेलं आणि नदीला भेटतंय आपल्या. मित्रांनो, आपण वरती चाललो आता, तिकडे आपली विहीर आहे आणि आपण बंधारा बांधला तो देखील आहे, तो देखील आपण बघायला जाऊया. असती आहे बाबा, असती आहे एकदम.
दृश्य बघा हे, हा हा हा, पाणी बघा किती आहे, नदीला वरून वाहून येते इथे. बंधारा बघा मित्रांनो, आपला पूर्ण भरलेला आहे हा बंधारा. वरती जाऊन बघूया त्याला. आणि या बंधाऱ्याच्या आतला व्ह्यू बघा, पूर्ण बंधारा जो आहे तो भरलेला आहे, फक्त उड्या मारायच्या बाकी आहे तिकडून. त्या बंधाऱ्याला आपण दोन दरवाजे केलेत, दरवाजा अजून लावायचे बाकी आहेत. हा, आणि आता नजारा बघा, वरून नदी वाहत येते आपली आणि ते आपण बंधारा बांधलेला आहे. बंधाऱ्याला लागूनच आपण एक मोठी विहीर बांधलेली आहे. आणि मित्रांनो, हा बंधाऱ्याचा नजारा बघा, बंधारा पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे चारही साईडनी. बंधाऱ्याला लागूनच आपण आपली विहीर बांधली आहे. विहिरीला किती पाणी वाढलेलं आहे ते देखील बघूया चला आपण. हे समोर जर पाहताय तुम्ही ना, हे पंप स्टेशन आहे आपल्याला विहिरीचं. तिथे इलेक्ट्रिशियनचं बोर्ड वगैरे बनणार आहे. याच्यामध्ये मोटर टाकल्यानंतर विहिरीमध्ये. आणि विहिरीला बघूया किती पाणी आहे ते. हो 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 हो, अफलातून विहीर पूर्णपणे भरलेली आहे. मे महिन्यात पूर्ण पाणी जे आहे ते खाली जातं, परंतु हे पाणी जे आहे ते आपल्याला पुरतं पूर्ण वाडीला. आणि आता जी आहे ती विहीर पूर्णपणे भरलेली आहे. ही नदी जी आहे ती वरून वाहते, तुम्हाला दाखवतो मी. चला, दादांचा आपला वाघ आहे. ॲक्च्युली वरती जायची ताकद नाही आहे आता. पाणी देखील खूप वाढलेलं आहे आणि जंगल देखील खूप झालेलं आहे, त्यामुळे इथपर्यंतच आपण थांबतोय. वरून नदी वाहते, वरती खूप मोठमोठ्या दगडी आहेत आणि जर गेलो तर खूप वेळ होईल आपल्याला. मित्रांनो, कोकणामधील नद्यांचं पाणी जे आहे ना ते पावसामध्ये खूप प्रमाणात वाहून जातं. तेच जर पाणी आपण अडवलं तर मे महिन्यात जे आहे ते पाण्याची आपली जी उणीव असते ती भासणार नाही. ॲक्च्युली शासनाचं काम आहे नदीतलं पाणी जे आहे ते अडवा आणि पाणी जिरवा. छोटे छोटे बंधारे किंवा धरणे बांधून हे जर पाणी अडवलं तर पाण्याची समस्या जी आपल्याला मे महिन्यात उद्भवते ती उद्भवणार नक्कीच नाही.
तर मित्रांनो, हा आपला नदीवरचा परिसर होता. आपण आपल्या ढवातून आणि विहिरीपासून सुरुवात केली होती आपल्या व्हिडिओला. वरच्या पाण्यावरती आलो होतो. वरच्या पाण्यावरचा तुम्ही दृश्य पाहिलं तर खूप निसर्गरम्य आहे. नदीला पाणी बघा किती आलेलं आहे. आपला जो बंधारा आहे तो देखील पूर्णपणे भरलेला आहे. आता वेळ झालेली आहे ती आपली घरी जाण्याची. आपण घराकडे पुन्हा चाललेलो आहोत. पाठीमागे जर पाहिलं तर तात्या देखील आले होते आपला बंधारा बघायला आणि विहीर बघायला. विहिरीला किती पाणी वाढलेलं आहे, बंधाऱ्याला किती पाणी वाढलेलं आहे हे पाहायला आले होते. दादा जो आहे तो घरी गेलेला आहे, त्याला काही काम आहे त्यानिमित्त. तर हा जो रस्ता आहे तो आपल्या वाडीकडे जातो. घराकडे आपण निघालेलो आहोत. इथून आपण राईट मारून देखील जाऊ शकतो आणि इकडून सरळ देखील जाऊ शकतो. आता मी इथून खालून जातो आहे. मी इथून खालून निघालेलो आहे आपल्या घराकडे जायला आणि पुन्हा आपण आलेलो आहोत ते आपल्या घराकडे. हा जो रस्ता आहे तो आपल्या इथे संपतो वाडीतला आणि पुढे जो आहे तो कच्चा रस्ता आहे तो चालू आहे. हे जे मागे पाहता हे आपलं घर आहे. घराकडे आपण पुन्हा आलेलो आहोत. तिकडे चारू जी आहे ती निघाली आहे शाळेत जायला. वहिनी तिला सोडायला चाललेले आहेत. तिकडे तात्या आहेत, काकू देखील आहे आणि चारू जी आहे ती शाळेत निघालेली आहे. बाय. सारिका जी शाळेत चाललेली आहे, वहिनी आणि निहारिका सोडायला चाललेली आहे आणि मीच चाललेलो आहे ते घराकडे पुन्हा. तर फायनली मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपल्या वाडीमध्ये वरच्या पाण्यावरून आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला पावसामध्ये माझं कोकणातील गाव कसं दिसतं, वाडी कशी दिसते हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुर्तास ह्या ठिकाणी थांबण्याची वेळ आली आहे. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या Kokani Kishorला इथेच थांबण्याची अनुमती द्या. Good bye.